विक्री करण्याच्या उद्देशाने घरात बेकायदा ठेवलेला आठ किलो गांजा सदर बाजार पोलिसांनी जप्त केला आहे. कुमठा नाका परिसरातील भारतनगरात पोलिसांनी कारवाई केली. पोलिसांनी दोघांना अटक केली असून न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची कोठडी ठोठावली आहे. आठ मे रोजी रात्री सव्वा आठच्या सुमारास मुजम्मिल शेख याने त्याच्या घरात दोन पिशव्यांमध्ये आठ किलो एकशे ब्याऐंशी ग्रॅम गांजा ठेवला होता. पोलिसांना खबर मिळताच पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने त्या ठिकाणी छापा टाकला. त्यावेळी एका प्लास्टिकच्या पिशवीत हिरवट पिवळा काळसर रंगाचा दोन किलो गांजा ठेवलेला होता, तर एका गोणीत सहा किलो एकशे ब्याऐंशी ग्रॅम गांजा ठेवलेला आढळला. दोन लाख रुपयांचा गांजा दोन वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून तो कोणाला तरी विक्री करण्याच्या हेतूने मुजम्मिल याने घरात ठेवला होता. त्याने हा गांजा कृष्णा शंकर खरात याच्याकडून घेतल्याचे सांगितले. गांजा एकमेकांना देणारे दोघेही मूळचे वडजी येथील आहेत. सोलापुरातील यापूर्वी गांजा बाळगणे, वाहतूक करणे असे गुन्हे दाखल आहेत. मात्र दोन्ही संशयित आरोपी एकोणीस वर्षांखालील असून ते पहिल्यांदाच पोलिसांच्या रेकॉर्डवर आले आहेत. या तरुणांना अशा अवैध धंद्यात उतरवणारा मुख्य आरोपी कोण याचा शोध पोलीस घेत आहेत. पोलीस उपनिरीक्षक नितीन शिंदे तपास करत आहेत.